वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत जातील असे वाटत नाही. भारत जोडो यात्रेच्या समारोपात गेले होते. ते जरी मोदींच्या विरोधात असले तरी मी मोदींसोबत आहे. आंबेडकरी समाजासाठी ज्यांनी काम केले त्यांच्यासोबत आपण गेले पाहिजे. आंबेडकरांना महाविकास आघाडीही घेणार नसल्याचा टोला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेत लगावला.
आता बाळासाहेबांचं असं आहे की आता ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आहे. ते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमात त्यांना बोलावलं होते, तर जाऊन आले. पण ते त्यांनी त्यामध्ये पण भूमिका मांडलेली आहे की मी मोदींच्या विरोधामध्ये आहे. ते जरी मोदींच्या विरोधामध्ये असले तरी मी मोदींच्या बाजूनं खंबीरपणे उभा आहे. त्यामुळं त्यांना मोदींच्या विरोधामध्ये कशासाठी ते आहे ते मला माहीत नाही आहे. का ते विरोध करतायत ते मला माहीत नाही आहे. वास्तविक त्यांनी मोदींना पाठिंबा द्यायला हवं होतं. एवढी बाबासाहेबांची कामं एवढी त्यांनी केलेली आहेत, त्याचा अभ्यास करून आणि माणसामध्ये परिवर्तन होत नसतं या सिद्धांताशी आम्ही सहमत नाही. हा सिद्धांत गौतम बुद्धांना अमान्य होता, बाबासाहेब आंबेडकरांना अमान्य होता आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दलित अत्याचाराच्याबद्दल भूमिका स्पष्ट मांडलेली आहे की अत्याचार करणारा दोषी नाही, तर पिढ्यानपिढ्यापासून त्याच्या डोक्यामध्ये जे संस्कार आहे त्या संस्कारामुळं आपल्यावर अत्याचार होतात. त्यामुळं त्या माणसाला दोष न देता त्याच्या मनामध्ये परिवर्तन करणं आवश्यक आहे. हिंसेला हिंसेने उत्तर देऊन चालणार नाही ही भूमिका बाबासाहेबांनी त्या काळामध्ये महाड सत्याग्रहाच्या वेळेला मांडलेली आहे. त्यामुळं परिवर्तन होतच नाही या मताशी आम्ही सहमत नाही. पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावरती ते हिंदुत्ववादी आहेत, ते हिंदू राष्ट्र आहे, ते अमुकच आहे, तर या ठिकाणी सगळ्या या ठिकाणचा मुसलमान काय सगळा हिंदू होणार नाही आहे, या देशातला हिंदू काय मुसलमान होणार नाही. फक्त बौद्ध धर्मीयांनी काय धर्मांतर केलेलं आहे गोष्ट खरी आहे, पण या देशामध्ये जे सगळे 8 धर्म आहेत ते राहणारच आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, लिंगायत, पारशी, जैन हे सगळे धर्म आपल्या देशात राहणारच आहे. काही जैन काय लगेच हिंदू धर्मात जाणार आहे तसं नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सर्वांना घेऊन जाण्याची भूमिका सध्याच्या BJPच्या नेतृत्वाखालची NDA सरकारची आहे आणि आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामवर एकत्रित आलेलो आहोत. काय मुद्द्यावरती जरूर अवश्य मतभेद असतीलही, पण NDAसोबत जॉर्ज फर्नांडिस होते, शरद यादव होते, नितीश कुमार होते, ममता बॅनर्जी होत्या, नवीन पटनायक होते, DMK जे करुणानिधींची आहे ती सुद्धा त्यामध्ये होती. त्यामुळं मला असं वाटतं की तसं परिवर्तन समाजामध्ये झालेलं आहे. त्यामुळं जरी बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतलेली असली तर त्यांना तो अधिकार आहे, पण ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आणि महाविकास आघाडी त्यांना घेईल असं मला वाटत नाही.